की हाथी चाहे धूल में भी सना हो, हाथी चाहे धूल में भी सना हो, फिर भी वो सम्मानित होता है. कालची इंडिया आणि पाकिस्तानची मॅच, जसं या आधीच्या व्हिडिओमध्ये मी जे बोललो की इंडिया आणि पाकिस्तानच्या मॅचकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं असतं, बट कालची जी मॅच झाली ती मॅच म्हणजे इंडिया आणि पाकिस्तान नव्हती, ती मॅच होती पाकिस्तान विरुद्ध Virat Kohli. विराट कोहलीनं एकट्या माणसानं संपूर्ण पाकिस्तानला त्यानं मात दिली आणि 100 रन म्हणजे शतक करत पाकिस्तानसोबत तो वन मॅन आर्मी लढला. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे योगदान आहे ते विराट कोहलीचं तर आहेच, बट Shubhman Gill याचे जे रन आहेत, याचे जे 46 रन आहेत त्यांना देखील विसरून चालत नाही. त्याच्या मागचं मेन कारण म्हणजे रोहित शर्माची अवघ्या 20 रनांवर विकेट गेली असताना Shubhman Gill टिकून राहिला, त्यानं त्याचा अग्रेसिव्हनेस तसाच टिकून ठेवला आणि तो खेळत राहिला. त्याच्यामुळं Virat Kohli जो नव्यानं आलेला होता त्याच्यावर देखील प्रेशर पडलं नाही आणि त्यानंतर Virat Kohli सेट झाला. त्याच्यानंतर Shubhman Gill आणि विराट कोहलीची पार्टनरशिप बनली. त्याच्यानंतर शुभमन गिलची विकेट गेल्यानंतर Virat Kohli आणि Shreyash Iyer, श्रेयस अय्यरनं देखील 56 रन करत त्यानं विराट कोहली सोबत चांगली पार्टनरशिप केली. बट मॅच जवळ आले असताना खुशदिलनं श्रेयस अय्यरची विकेट घेतली आणि हार्दिक पांड्या मॅच मध्ये आला. हार्दिक पांड्या देखील 8 रन त्याने केले, एक बाउंड्री त्याने मारली आणि त्याच्यानंतर हार्दिक पांड्याची विकेट घेतली ती म्हणजे शाहीन आफ्रिदीनं. आणि त्यानंतर विराट कोहलीला साथ देण्यासाठी आला तो म्हणजे अक्षर पटेल. अक्षर पटेलनं फक्त 3 रन घेतले आणि विराट कोहलीला शतक करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं, त्याला प्रेरित केलं. भारतानं पाकिस्तानवर मात करत जो विजय मिळवणार आहे तो देखील महत्वाचा आहे, बट त्याचबरोबर Virat Kohli याचं शतक देखील महत्वाचं आहे. Virat Kohli आयसीसीच्या मॅचमध्ये 51 अर्धशतक करणारा तो जगातील एकमेव खेळाडू आहे. त्याच्यानंतर परत सचिन तेंडुलकर आणि रोहित शर्मा असे तिन्ही भारतीय खेळाडू. बट विराट कोहलीचं पाकिस्तान विरुद्धचं आणि आयसीआयसी चॅम्पियन्स ट्रॉफीमधलं पाकिस्तान विरुद्धचं सगळ्यात पहिलं शतक ते झालं ते कालच्या मॅचमध्ये. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आपण सुरुवात करताना मॅचची सुरुवात कशी झाली आणि पाकिस्ताननं हातातली बाजी कशी गमावली त्याच्याकडे जाऊया. तर अर्थातच नेहमीप्रमाणे टॉस झाला आणि नेहमीप्रमाणे भारत हरला. याआधी मागच्या मॅचमध्ये सलग 11 वेळा टॉस हरून आपण न्यूझीलंडची बराबरी केली होती आणि कालच्या मॅचमध्ये आपण सलग 12 वेळा टॉस हरून न्यूझीलंडला देखील मागे टाकत आपण सलग 12 वेळा टॉस हरलो. बट त्यानंतर पाकिस्ताननं टॉस जिंकत पहिले बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी पहिले बॅटिंग करत 241 रन. त्याच्यामध्ये जे सगळ्यात महत्वाचे जे रन होते ते म्हणजे मोहम्मद रिझवाननं 46 रन केलेले, त्यानंतर तर सौद शकीलनं 62 रन केलेले आणि त्यानंतर शहानं केलेले 38 रन. बट इमामुल हक आणि बाबर आझम यांची पार्टनरशिप ब्रेक करण्यामध्ये आणि पाकिस्तानची सुरुवातीला जी घडी बसत होती ती मोडण्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जर कोणाचा वाटा असेल तो म्हणजे अक्षर पटेल. अक्षर पटेलनं इमामुल हकला त्यांनी रनआउट केलं आणि त्यानंतर यांच्या दोघांची पार्टनरशिप तुटली. आणि त्यानंतर बाबर आझम याला साथ देण्यासाठी आला सौद शकील आणि त्यानंतर दुसरी महत्वाची विकेट घेतली ती म्हणजे हार्दिक पांड्यानं आणि ती घेतली बाबर आझमची. बाबर आझम अवघ्या 23 रनावर त्याची विकेट हार्दिक पांड्यानं घेतली आणि त्यानंतर मोहम्मद रिझवान खेळण्यासाठी आला. बट मोहम्मद रिझवानची देखील महत्वाची विकेट होती, ती अक्षर पटेलनं घेतली. आणि त्यानंतर जी सौद शकीलची 65 रनावर विकेट घेतली ती म्हणजे हार्दिक पांड्यानं. हार्दिक पांड्यानं कालच्या मॅचमध्ये बाबर आझम आणि सौद शकील हे दोन्ही सेट जे बॅट्समन होते त्यांची विकेट घेतली आणि अक्षर पटेलनं देखील जो मोहम्मद रिझवान आहे या सेट प्लेअरची विकेट घेतली. त्यानंतर एकूण ज्या विकेट आहे त्याच्यामध्ये कुलदीप यादवनं एकूण 3 विकेट घेतल्या, त्यानंतर हार्दिक पांड्यानं 2 विकेट घेतल्या, त्यानंतर अक्षर पटेलनं 1, हर्षित राणानं 1 आणि 1 रन आउट. अशा इंडियन टीमनं घेतल्या ओव्हरऑलच्या आहेत त्या विकेट. आणि असा एकंदरीत पाकिस्तानची जी बॅटिंग होती तिचा हा आढावा होता. आणि त्यानंतर बॅटिंग करण्यासाठी आलं ते म्हणजे भारत. आणि भारताकडनं रोहित शर्मा आणि Shubhman Gill यांची ओपनिंग जोडी उतरली. त्यानंतर रोहित शर्मा बाउंड्री आणि सिक्स मारत खेळायला सुरुवात केली आणि त्याची विकेट घेतली शाहीन आफ्रिदीने. आणि त्यानंतर शुभमन गिलला साथ देण्यासाठी आला Virat Kohli. आणि त्यानंतर हरीश राऊतच्या ओव्हरमध्ये Shubhman Gill आणि Virat Kohli या दोघांचेही कॅच सुटले आणि या दोघांना जीवनदान मिळालं. आणि ह्या दोघांचेही सुटलेले कॅच हे पाकिस्तानला मॅच हरण्यासाठी महत्वाचं ठरलं, कारण त्यानंतर पुढे जाऊन विराट कोहलीनं 100 रन केलं, शतक केलं आणि तो शेवटपर्यंत not out राहिला. आणि शुभमन गिलनं देखील 46 रनांची तो पारी खेळला आणि ती पारी देखील रोहित शर्मा आउट झाल्यानंतर भारताला कंटिन्यू राहण्यात, भारताचा जो रिदम आहे तो कंटिन्यू ठेवण्यात अतिशय महत्वाची होती. आणि ह्या मॅचची सगळ्यात महत्वाची आणि रोमांचक गोष्ट होती ती म्हणजे नवज्योत सिंग सिद्धूची कॉमेंट्री. आणि ज्यावेळेस Virat Kohli शतक कंप्लीट करतो आणि भारत मॅच जिंकतो तीही पाकिस्तान विरुद्ध, आणि त्यावेळेस नवज्योत सिंग सिद्धूचे जे शब्द होते ते होते की जीवन की इस कर्मभूमि में युद्ध बहुत है, जीवन की इस कर्मभूमि में युद्ध बहुत है, जो हर युद्ध जीत जाए उसका नाम Virat Kohli है. आणि त्याच नंतर दुसरं महत्वाची गोष्ट, विराट कोहलीचा जो खरा फॉर्म होता त्याच्यावरनं सर्वत्र होणारी चर्चा, या सगळ्यांवर त्यांना जे टीका केली आहे ती आपल्या शायरीच्या भाषेत. आणि त्यानंतर नवज्योत सिंग बोलतो की हाथी चाहे धूल में भी सना हो, हाथी चाहे धूल में भी सना हो, फिर भी वो सम्मानित होता है. आणि असाच एकंदरीत कालच्या मॅचचा म्हणजे इंडिया विरुद्ध पाकिस्तानच्या मॅचचा आढावा आणि एकंदरीत ही जी मॅच भारतानं पाकिस्तानवर केलेली मात आणि भारतानं जवळजवळ पाकिस्तानचा जो पुढचा त्यांचा जो मार्ग आहे तो जवळजवळ ब्लॉक केला आहे, कारण या आधीच्या मॅचमध्ये न्यूझीलंडनं देखील पाकिस्तानला हरवलं. धन्यवाद.